आनंद वाटतोय, अभिमानही वाटतोय. पहिल्या प्रथम मुंबई शिक्षक मतदारसंघातून आज एक आणि कार्याचा अहवाल अभ्यंकर शिक्षक मतदारसंघातल्या आमदारांनी त्याचा, कारण आपल्या हा दंडक शिवसेना आहेत, आमदार आहेत, आपण नाहीतर अनेकदा असं होतं सगळे आश्वासने दिली जातात, नावाने पुन्हा दिली जातात. शिवसेना प्रमुखांनी सांगितलं तसं नाही, जर तुम्ही तरच बोला आणि जे बोलाल ते करून दाखवा. अभ्यंकर साहेब, तुम्ही खरोखर आपल्या पहिल्या वर्षाचा कार्य अहवाल प्रकाशित करता, म्हणजे असा पोकळपणा त्याच्यात काही नाही, अगदी पुराव्या कमी जातो. मला येता जाता यायचं नाहीये, त्याच्यामुळे मी आणि अभ्यंकर साहेब, जसं तुम्ही म्हणता ना, आम्ही एका सभागृहातले आहोत. मी जास्त बोलायला बोलतात तेव्हा आणि प्रशासक जी आर आता मला देसाई साहेब सांगत होते की यांना कोणता म्हणजे वर्मावर कसं बोट ठेवायचं पणाने ते मुद्दे मांडतात. समोरच्या मंत्र्याला त्यांना माहिती आहे की हा तयारीने आलेला माणूस आहे, तो करायचंच आहे. तर साहेब तुमची प्रशासकीय सेवेमध्ये गेली म्हणजे सरकार.
आणि ती कारकीर्द झाल्यानंतर अनेक काहीतरी एखादं पद भूषवतात, पण जाऊ दे ना, मला काय करायचं, आजचा आला दिवस गेला दिवस, मला काय पडलं त्याच्यात. पण तसं नाही, तो पणाला लावून शिक्षकांच्या न्याय हक्का म्हणजे असा कोणताही प्रश्न नाही, फक्त उत्तर देण्याच्या अवस्थेत आज आपण दुर्दैवाने किंवा नाईलाजाने नाही, नाईलाज आहे किंवा ज्याला मी त्याला उत्तर आहेत आणि ही उत्तरं अनेकदा अभ्यंकर ते उत्तर मंत्र्यांनी द्यायला पाहिजे, ते प्रश्नाच्या निमित्ताने उत्तर. तुम्हाला काय वाटतं मी मस्करी करतोय? आता हे सुद्धा शिवसेना, पण ज्या दिवशी माणूस, आता मला सांगाय तरुण आहेत की नाही, आणि नुसतं म्हणजे मुंबईतला मतदारसंघ तर आहेच, तुम्ही पसरवतात. आज इथे सगळ्या राज्यात शिक्षक इकडे आलेले आहेत. असं जे व्हायला हवं होतं ते तुम्ही आता करतात. म्हणून प्रश्न अनेक आहेत. आता तुम्ही सांगितलं ना की प्रत्येक प्रश्नाच्या वेळेला उद्धवजी ठाकरे हिमालयासारखे पाठी उभे असतात, हे नाही तर हिमालयासारखा उभा आहे, पण काय करू, अरे तसा थंडपणा आपल्याला परवडणार नाही. आपला म्हणजे सह्याद्रीची आहे, काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी वगैरे, ही तशी ती वाक्य. आणि शिक्षकांचं काम फार महत्वाचं आहे, पण त्याच्यासाठी स्वतःला सुद्धा काही ना त्या देण्या मिळतो. कारण पूर्वी या पण जिल्हा परिषदेच्या शाळेतल्या शिक्षकांना गहू आणि तांदूळ सुद्धा निवडायला लावायचे. आता लावतात की नाही मला कल्पना नाही. पण नको ती कामं, म्हणजे कलेक्टर सुद्धा उद्या तुम्हाला वाटेल ती कामं सांगायला लागला तर मला असं वाटतं ते सगळे त्याचे आदेश घेऊन या, आपण जाहीर होळी त्याची करू. कारण वेडवाकडं काम नाही करणार आम्ही. ज्याला गुरुदेव की कसंही हाकावं आणि कसंही राबतोय, हा खालावलेला नाही त्याचा दर्जा. आज सर्व भाषेतले शिक्षक आहेत, मराठी तर आहेतच, हिंदी पण आहेत, इतर अनेक भाषेतले असतील. आपण शिक्षणाच्या दर्जावरती लक्ष देण्याच्या ऐवजी भाषेच्या सक्तीवरती का लक्ष देतो? शिक्षणाचा दर्जा करा ना, वरती करा. आमचा कोणत्याही भाषेला विरोध किंवा आमचा द्वेष नाहीये, पण मध्ये मी दिल्लीमध्ये गेलो होतो, तिथे सुद्धा हा प्रश्न मला अपेक्षा विरोध नहीं कर रहे, जबरदस्ती का स्वीकार हम नहीं करेंगे तोच. आणि हा प्रश्न मी त्याला म्हटलं आता हे हिंदी, म्हटलं माझी हिंदी कळते ना तुला? तो हो. मग म्हटलं मला पहिलीपासून हिंदी समजवू शकतो एवढी मला हिंदी येते. आता माझ्याही पेक्षा जास्त चांगले आपले पंतप्रधान बोलतात. आता ते कोणत्या शाळेमध्ये शिकले? त्यांना पहिलीपासून हिंदी सक्ती पण आहे, आश्वासने देण्यापुरती तरी हिंदी त्यांना येत. अरे ह्याच्यात हसणार का? म्हणजे आता कालच तुला नितीश कुमार, त्यांना तर काय कळतच नाही बिचाऱ्यांना, मी त्यांची ते टिंगल नाही करू शकत, कारण वयोमान परत्वे प्रत्येकाचा आदर ठेवायला पाहिजे. पण तिकडे आपले विकास आघाडी किंवा इंडिया आघाडी हे भ्रष्टाचारांना आणि त्यांचा बचाव करण्यासाठी म्हणून पुढे आलेले आहेत. की तुम्ही महाराष्ट्रामध्ये याल, कुंभमेळा वेगळा, हा दंभमेळा आहे, दंभाचा. ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केले तो तुम्हीच केलेले 70. तिकडे आदर्श घोटाळ्याचा मग कोण कोणाला रक्षण करते तुम्ही? आमच्या हातामध्ये आम्ही शेख हसीनाला तुम्ही म्हणजे बांगलादेशांना विरोध करताय आणि त्यांच्या तिकडनं की घुसखोरांचं रक्षण तुम्ही करताय म्हणून. सगळ्या भ्रष्टाचारांना उपमुख्यमंत्री पद वगैरे बाकीची पदं मंत्री. खरोखर काय काय वेळेला अशी कीव येते, कोणाची येते मलाच कळत नाही की कीव आले खरी पण कोणाची करायची. गाडीतनं उतरत होतो तेव्हा ते शाळेतले विद्यार्थी म्हणून बसवतात की बघा कसं कामकाज चाललेलं आहे, आणि ती मुलं हसरण होता, सगळे असे धक्कादायक अवस्थेमध्ये होते. देव जाणे. तरी नशीब त्या दिवसाच्या संध्याकाळी विधान भवनाच्या लॉबीमध्ये मारामारी झाली. म्हणजे विद्यार्थ्यांना तुम्ही काय शिकवताय, कशाला नेताय तुम्ही तिकडे? दिवे पाजळतात की ज्याच्यातनं विद्यार्थी काहीतरी चांगले शिकतील. विधिमंडळ, त्या विधिमंडळामध्ये उद्याचे असं आम्ही शाळेतच ऐक भावी त्या आत्ताचे आधारस्तंभ बघतात कसे एकमेका कशाचा काही पत्ता नाही, शिक्षणाचा आपल्या काही पत्ता नाही, कोण शिकवतंय काही नाही. त्या शिक्षक म्हणतात ज्याचा शिक्षणाशी काही जाणार कदाचित म्हणून जाणार. तर मग शिक्षकांचं जे महत्व आहे ते एक ज्याला आपण दिशा देण्याचं काम म्हणतो ते लहान मुलं आपण सगळेजण, तुम्ही सुद्धा शाळेत प्रमोद नवलकर नेहमी म्हणायचे, ते शिवसेना प्रमुखांच्या बाबतीत म्हणायचे की आमच्या आयुष्याची का एक चांगला शिल्पकार आम्हाला लाभला म्हणून त्यांनी आमच्या माती.
आता काय काय ज्या काही साध्या गोष्टी असतात ते प्रश्न त्याच्याबद्दल काही न बोलता ते तेच कळत नाही. हजारोच्या संख्येने उतरतात, चांगली गोष्ट आहे. कुत्र्यांसाठी हजारोच्या संख्येने उतरतात, चांगली गोष्ट आहे. माणुसकी पाहिजे, भूतदया माणुसकी. ते पहलगाम नागरिक मारले गेले, ज्या आपल्या माता भगिनींचा सिंदूर माणुसकी जाते कुठे? हा विषय मी तुम्हाला आता 2 ते 3 महिने नाही झाले पहलगाम मधली घटना घडली, त्याच्यानंतर आपले संरक्षण मंत्री म्हणाले ऑपरेशन सिंदूर अब तक रुका नहीं है, वो चालू. प्रधान म्हणाले की खून और पानी एक साथ बह नहीं सकता. आनंदाची गोष्ट आहे, मेरे सिंदूर बह रहा है. मग त्या गरम थम्सअप, कोका कोला, चला चाय चाय.